नमस्कार, मी शाल्मली तुळशीराम घोलप, ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी येथील इयत्ता सहावी कची विद्यार्थिनी. आज मी आपल्यासमोर प्रवीण दवणे लिखित सुखपहाट या पुस्तकातील श्रावणसनई या ललित लेखनाचे अभिवाचन आपल्यासमोर करणार आहे. श्रावणसनई. सावळ्या मंडपाला सोनेरी पताका लागल्या की कोणीही न सांगता कळतं, आला श्रावण. तांबड्या मातीतून उत्सुकतेनं तरारलेल्या तेरड्याला जांभळी बोली फुटली की रंग डोळ्यांना सांगतात, आला श्रावण. आषाढ सरींची पाठवणी हळदिवी उन्ह समारंभपूर्वक करताना कुठून तरी अननुभूत चंदन गंधाचा परिमल उमलू लागतो. तो गंध अबोली बोलीनं सांगू लागतो, आला श्रावण. ध्यानी मनी नसताना अचानक बालपणी पेरलेली बालकवींची श्रावण मासी हर्ष मानसी घेऊन ओठांवर गुणगुणू लागतो आणि अरे कशी बरं आली ही कविता ओठांवर असं होतं. मग हे मधुर थक्क होऊनच सांगतं, वेड्या आहेस कुठे, आला श्रावण. श्रावण असा एकटा थोडाच येतो. सृष्टीच्या दुथडी तृप्तीनंतर आपली कांचनमय पापणी हलके जागून इंद्रधनु स्वप्न पाहत एखाद्या तरतरी डौलदार राजकुमाराप्रमाणे तो येतो. ऊन सावल्यांच्या उघडमीट लपंडावात पुन्हा नव्या आशेची भुलावण पेरीत तो येतो. खूप खूप हव्याशे वाटणाऱ्या धुंद आषाढाच्या गर्द सावळाईनंतर मनाला पुन्हा पाकोळी पंखांच्या पिवळ्या उन्हाचे वेध लागतात. त्या उन्हात मार्तंडचे तापहीनचा भाव असतो, हरवलेलं गवसल्याचा प्रमोद असतो. पुन्हा नव्यानं आयुष्य जगायला लागू या या निश्चयाशी संवाद असतो आणि स्वतःचाच सबळ शोध असतो. येणाऱ्या सर्व मांगल्याची पायघडी घालीतच त्याचं हे येणं केवढं आश्वासक. पर्णा आड जीव धरू लागलेल्या नव्या दाण्यात दडलेली आतुर सुबत्ता मनात डौलत असते. पुढे जाता जाता चार सरी आहेत, त्या जाव्यात बरसून. हे नभाचं दमलेपण हळुवारपणे झेलीत सृष्टी स्वतःचे रूप सोहळे कोणी नाही पाहत या वेड्या खात्रीनं निरखीत असते. वारुळात शांतवलेले नागराज माथ्यावर पडणाऱ्या कुंकमानं आतल्या आतच सुखावलेले असतात. पंचमीच्या बोटांना पुनवेची ओढ लागते. हजार जिव्हांनी घनगर्द गर्जना करणारा दर्या ओटीत श्रीफळ झेलीत गुरगुरत शांत होताना जाणवतो. किनाऱ्यावर झोपाळून आराम करणाऱ्या नौका एकमेकीत कुजबुजू लागतात. आलीबाई पुन्हा कामावर निघण्याची वेळ. केवड्याच्या पात्यांनी काटेरीपणा झुगारून मत्त मधुर गंधाची साध घालीत घराघरातल्या बहिणींना सांगितलेलं असतं, भाऊरायासाठी छान रेशमी राखी निवड की.
असा हा दारात उभा असलेला हस्तांदोलन करीत आदित्याची रोपं उजळत मी आलोय म्हणणारा श्रावण अनुभवताना आठवणीतला श्रावणही टपली मारून मिश्किल हसत खाली लागतो. कुठं कुठं म्हणताना अवचित सापडतो. ताम्हण लख्ख चमकू लागतं. अष्टगंधाचं ओलेपण बोटांना साथ घालतं. लामण दिवे नव्या उभारीनं चमकतात. त्या स्नेहज्योती भिजू लागतात. घरातली नेहमीची जागा मखरासाठी टापटीप होते. नवी केशर वस्त्र घडीतून बाहेर येतात. निश्चित केलेली मंगलमूर्ती पुन्हा डोळाभर पाहून घेतली जाते. श्रावणाच्या मांगल्यात गणपती बाप्पांच्या आगमनाची चाहूल दरवळते. सुख करता दुःख हरता ही आरती दुरून कुठून तरी रुणझुणू लागते. तृप्त शांत श्रावण जीवलगाची तेव्हा प्रसन्न समाधी लागते. समृद्धीला मांगल्याकडे नेणारी श्रावणाची सनई गणरायाला साथ देते. अशी सात्विकता जपताना संस्कृतीला वाहून नेणारा प्रत्येक जण घरातला केवळ युवक किंवा युवती नसतो. प्रत्येक जण होतो श्रावण बाळ. तोच म्हणतोय मी आलोय, मी आलोय. धन्यवाद.